कृष्ण जन्माष्टमी आणि त्यानंतर येणाऱ्या गोपाळकाला ह्या उत्सवाला अवघ्या काही दिवसांचा अवधी शिल्लक आहे. महाराष्ट्रामधील कानाकोपऱ्यातील गोविंदा पथकं आता जय्यत तयारीला देखील लागल्याचं पाहायला मिळतंय. ठाणे, मुंबई परिसरामधील गोविंदा पथकं दिवस रात्र आपला सराव करतायत. अशातच आता ह्या गोविंदा पथकांसाठी ज्या संघटना, संस्था गोविंदा स्पर्धेची, दहीहंडी स्पर्धेचं आयोजन करतात, त्यांनी देखील आपली तयारी सुरू केली. ठाण्यामधून गोविंदा पथकांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर येते, कारण ठाण्यामध्ये प्रथमच रेमंड रहिवासी संकुलात यंदा ढाक्कुमाकुमचा सूर घुमणार आहे. युवा स्टार प्रतिष्ठानचे अध्यक्ष तुकाराम आमरे, 10X habitat आणि खेड तालुका रहिवासी संघ आणि प्रभाग क्रमांक 7 मधील सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांच्या वतीने भव्य दहीहंडी उत्सव भरवण्यात येणार आहे. 10 थर रचणाऱ्या गोविंदा पथकाला 11 लाख रुपयांचं, तर रेमंड संकुलामध्ये सर्वप्रथम 9 थर रचणाऱ्या ठाणे शहरामधील पथकाला 3 लाख रुपयांचे बक्षीस जाहीर करण्यात आलंय. या उत्सवाचे प्रमुख आकर्षण म्हणजे अंध मुलांकडून रचली जाणारी 5 थरांची दहीहंडी आणि त्यांच्याकडून दिली जाणारी सलामी आहे. तर 7 थर रचणाऱ्या महिला पथकाला 1,11,111 रुपयांचे बक्षीस देखील देण्यात येणार आहे.
ठाण्यामध्ये गोविंदाचं माहेरघर समजलं जातं. याच अनुषंगाने आम्ही आज टेनेक्समध्ये, रेमंड टेनेक्समध्ये आज हा भव्य दिव्य गोविंदा पथकाचं आयोजन केलेलं आहे. आज ठाण्यामध्ये प्रत्येक म्हणजे म्हणतात मुंबईपासून महाराष्ट्रामध्ये जिकडे कुठे गेलं तर गोविंदाचं माहेरघर म्हणून हे ठाणे शहर गिनलं जातं आणि त्याच्यामध्ये पण कुठेतरी आमचा सहभाग व्हावा यासाठी आम्ही आज टेनेक्समध्ये इथे भव्य दिव्य दहीहंडी उत्सव साजरा करण्याचा मान घेत आहोत. आज आम्ही दहीहंडी उत्सवमध्ये आज सर्वप्रथम आमचा सगळ्यात मानाची हंडी म्हणून आम्ही आज सगळे उभारण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या उभारण्याच्या मानाच्या हंडीचे 10 लाखचं फर्स्ट प्राईज, 11 लाखाचं फर्स्ट प्राईज 10 थरासाठी आम्ही ठेवत आहोत. आणि 9 थर लावणाऱ्या गोविंदा पथकाशी 9 थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला 3 लाखाचा प्रथम जो गोविंदा पथक येणार त्या प्रथम गोविंदा पथकाला 3 लाखाचं फर्स्ट प्राईज दिले जाईल. तशाच नंतर दुसरे जे येणारे गोविंदा पथक 9 थर लावतील त्यांना 1 लाखाचं पारितोषिक दिले जाईल. महिला गोविंदा पथकांसाठी आम्ही 7 थराला 1,00,111 रुपये देणगी पैशा रूपाने बक्षीस देणार आणि प्लस सन्मान चिन्ह देणार आणि 6 थराला 25,000 रुपये आणखी सन्मान चिन्ह, 5 थराला 10,000 रुपये आणि सन्मान चिन्ह देणार.